नमस्कार, मी स्नेहा वाडेकर. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जिल्ह्यात हत्ती रोगाचे रुग्ण वाढले. आरोग्य प्रशासनाची रोगावर नियंत्रण आणण्यासाठी धावपळ. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे काळ्या फिती लावून आंदोलन. आंदोलन अधिक तीव्र करण्याचा संघटनेचा इशारा. गोर बंजारा समाजाचा मोर्चा धडकला जिल्हा कचेरीवर, विशेष ओळख द्या समाजाची मागणी. जिल्ह्यात गोकुळाष्टमी निमित्त कृष्ण भक्तांचे वेगवेगळे कार्यक्रम संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेडमध्ये पाच हजार नऊशे हत्ती रोगांचे रुग्ण आहेत. या रुग्णांची संख्या वाढत असून जिल्हा आरोग्य प्रशासनासमोर एक प्रकारचे आव्हानच आहे. आरोग्य प्रशासन उद्यापासून जिल्ह्यात विशेष शिबिरे घेऊन या रोगावर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
जिल्ह्यामध्ये हत्तीरोगाचा प्रादुर्भाव वाढत असल्याचे भीषण चित्र समोर येत आहे. जिल्ह्यातील माहूर, किनवट, भोकर या भागात हत्तीरोगाची लागण असलेल्या रुग्णांची संख्या जास्त आहे. शासनाच्या आकडेवारीनुसार अंडवृद्धीचे दोन हजार एकशे चौतीस, हत्तीपायाचे तीन हजार सातशे एकोणसत्तर असे एकूण पाच हजार नऊशे तीन रुग्ण आढळले आहेत. या आजाराने रुग्ण दगावत नसला तरी शारीरिक विकृती आणि विद्रुपता येते, त्यामुळे माणसाला मात्र जीवन नकोसे होते. जिल्ह्यात वाढत जाणाऱ्या या रोगाला आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य प्रशासनाने उद्यापासून शिबिरे आयोजित केली आहेत, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विजय कंदेवाड यांनी दिली आहे.
पायाचे तीन हजार सातशे एकोणसत्तर रुग्ण आपल्याकडे नोंदणीकृत आहेत. असे एकूण पाच हजार नऊशे तीन आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये हे रुग्ण हे फायलेरियासिस आजारामुळे ज्यांना हत्तीरोग व अंडवृद्धी झालेली आहे असे आहेत. त्याच्यामध्ये डी ई सी आणि अल्बेंडाझॉल ह्या नावाचं हे औषध एक सिंगल डोसमध्ये दिलं जातं, ज्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये साधारणतः पंच्याण्णव टक्के याचे हे पॅरासाईट त्या रक्तातले मरतात. तर आपण जनतेने ह्या शिबिरांचा लाभ घेऊन त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा ही विनंती.
ज्यांच्या शरीरामध्ये मायक्रोफायलेरियाचे जंतू असोत अथवा नसोत, त्याचबरोबर हत्तीरोगाचे लक्षणे असोत अथवा नसोत, अशा सर्व व्यक्तींना एकदा तरी या रोगाचे प्रतिबंधक असलेली लस घेणे आवश्यक आहे. एकदाच्या लशीमुळे पंच्याण्णव टक्के जंतू नाहीसे होतात, असेही डॉक्टरांनी सांगितले आहे.
जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यासाठी आज काळ्या फिती लावून आंदोलन केले. शासनाने दुर्लक्ष केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा कर्मचारी संघटनेने दिला आहे.
नांदेड जिल्हा परिषदेत अनेक जागा रिक्त आहेत. त्याचबरोबर तृतीय आणि चतुर्थ कर्मचाऱ्यांचा ग्रेड पे देखील देण्यात आलेला नाही, तो देण्यात यावा. त्याचबरोबर महाराष्ट्र सेवा श्रेणी दोन मध्ये लिपिक वर्गीय पदोन्नती प्रमाणात वाढवून देण्यात यावे. गुणवंत आणि पत्र कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे वेतनवाढ मंजूर करावी ही विनंती, बदल्यांचा कालावधी पाच वर्षाऐवजी एक वर्षाचा करावा आदी मागण्यांसाठी आज राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी शासनाचा निषेध करत आपल्या कार्यालयात काळ्या फिती लावून आंदोलन केले.
अशा अठ्ठावीस एकोणतीस मागण्या आमच्या या शासनाकडे आमच्या प्रलंबित आहेत. कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य कराव्या. नाईलाज असतो आम्हाला या याच्यामध्ये आम्हाला भाग घ्यावा लागला, अशा प्रकारचं आंदोलन करावं लागलं. एवढ्या उपरही जर शासनानं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही किंवा दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण मतदानावर संपूर्ण राज्यातले जिल्हा परिषद कर्मचारी बहिष्कार टाकणार आहेत.
जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांच्या मागण्या मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असून या शासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हे कर्मचारी आक्रमक झाले असून त्यांनी आता आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कर्मचारी आपले आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचा इशारा दिला आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. संपूर्ण देशभरात गोर बंजारा जमात असताना या समाजाला स्वतःची ओळख नाहीये. आज गोर बंजारा समाजाने जिल्हा कचेरीवर मोर्चा काढून आपल्या मागण्यांचा पाठपुरावा केला.
गोर बंजारा समाजाचे वास्तव संपूर्ण देशभरात असताना या समाजातील नागरिकांना मात्र सगळीकडे एकाच नावाने ओळखल्या जात नाही. समाजाला एक संघ बांधून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण करावी. त्याचबरोबर या समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गाचे निकष लागू असून त्यांना अद्याप अनुसूचित जातीमध्ये नोंदवण्यात आलेले नाही. त्यांच्या भाषेला देखील स्वतंत्र भाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही. या मागणीसाठी आज समाजाच्या वतीने शहरातील नाईक चौकापासून ते जिल्हा कचेरीपर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग होता.
आमची बोलीभाषा एक असताना, आमची संस्कृती एक असताना आम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकून अन्याय अत्याचार केलेला आहे. आणि जर या शासनाने जर दखल घेतली नाही तर पुढे बावीस तारखेच्या नंतर आम्ही रास्ता रोको करणार आहे. रास्ता रोको करूनही या शासनाला जर जाग आली नाही तर आम्ही पूर्ण भारत देशामध्ये तीव्र आंदोलन गोर सेनेतर्फे छेडण्यात येईल.
राज्यात अशाच वेगवेगळ्या समाजांच्या आंदोलनाची संख्या वाढली असून आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यकर्ते मतांच्या पेटीकडे पाहून तरी या मागण्या मान्य करतील का, या आशेने सर्व समाज घटक आंदोलन करत आहेत.
तरुणांचा अत्यंत आवडता असलेला सण म्हणजे गोकुळाष्टमी. या सणानिमित्त शहरात विविध ठिकाणी कृष्ण भक्तांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. कृष्णाचे भक्त असलेले आबालवृद्ध सर्वांनीच गोकुळाष्टमीनिमित्त सकाळपासून तयारी केली होती. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी गोकुळाष्टमीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यात भारुडे, गवळणी, पोवाडे, भजन, कीर्तन आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील मुरली मंदिरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त कृष्ण मंदिराची आणि कृष्णमूर्तीची सजावट करण्यात आली होती.
शंभर वर्षाची परंपरा या सणाला आहे आणि मथुरेला ज्या दिवशी जन्माष्टमी असते त्या दिवशीच आम्ही हा सण या मंदिरात साजरा करतो.
रात में बारह बजे से भगवान श्री कृष्ण जी के अभिषेक शुरू होते हैं। पंचामृत से स्नान कराया जाता है, नए वस्त्र पहनाए जाते हैं, मंदिर के रंग रंगोटी साज सजावट शुरू होती है और हर साल बहुत ही सुंदर रूप से भजन कार्यक्रम होते हैं यहाँ पे।
संपूर्ण देशभरात अत्यंत हर्षोल्लासात साजरा होणारा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा सण नांदेड शहरात देखील तेवढ्याच उत्साहाने साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण भक्तांनी आपल्या लाडक्या श्रीकृष्णाला यावर्षी पडणाऱ्या दुष्काळावर मात करण्यासाठी मनोबल निश्चितच वाढावे अशी मागणी केली असेल.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. विद्यापीठात राष्ट्रीय छात्र सेना वार्षिक शिबिरास प्रारंभ. सिडको भागात दहा जणांना जुगार खेळताना पकडले. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. जिल्ह्यात हत्ती रोगाचे रुग्ण वाढले. आरोग्य प्रशासनाची रोगावर नियंत्रण आणण्यासाठी धावपळ. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे काळ्या फिती लावून आंदोलन. आंदोलन अधिक तीव्र करण्याचा संघटनेचा इशारा. गोर बंजारा समाजाचा मोर्चा धडकला जिल्हा कचेरीवर. विशेष ओळख द्या समाजाची मागणी. जिल्ह्यात गोकुळाष्टमी निमित्त कृष्ण भक्तांचे वेगवेगळे कार्यक्रम संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.